दादा, आज आगे कुटुंबाची भेट घेतलेली, काय भावना आहेत आपल्या?
कुटुंबीय प्रचंड दुःखात आहे, कारण त्यांचा करता लेकरू गेलं आहे आज, त्यामुळे ते प्रचंड दुःखात आहे. आम्ही त्यांची भेट घेतली, त्यांच्या न्यायासाठी त्यांचं काय काय म्हणणं आहे हे सगळं म्हणणं आम्ही आज त्यांच्या ऐकून घेतलेलं आहे पूर्ण. त्यांचं खूप तीव्र भावना आहे. त्यांचा गावचा परिसरातला एक करता मुलगा गेला आणि आईवडील त्यांचे वयस्कर आहेत, त्यांना आधार पण नाही आहे. छोटीशी एक दीड वर्षाची त्यांचा मुलगा आहे. त्या मुली मुलीलासुद्धा आता भीषण परिस्थिती.
मुलगी.
आता काय माझ्याकडे शब्द पण फुटत नाही आहे.
अ, दादा, मराठा आरक्षणाचं च- चळवळीमध्ये बाबासाहेब आगेंचं अ, अत्यंत मोलाचं योगदान जे होतं माजलगाव तालुक्यामध्ये, अत्यंत जवळचा असा कार्यकर्ता गमावल्याचं काय दुःख आहे?
प्रचंड वेदना आहे. म्हणजे मी सांगितलं ना तुम्हाला की इतकं ते दुःख आहे की बोलतासुद्धा येत नाही. गावाला नाही, आज गाव उभा आहे. तुम्ही आता बघितलं असेल पूर्ण गाव उभा आहे. शेवटी सगळ्यांच्या जीवाभावाचं ते लेकरू होतं आणि सगळ्याच चळवळीत ते सक्रिय असायचे. सगळ्याच सामाजिक, राजकीय कुठलंही क्षेत्र असो, ते सामाजिक कामात लोकांच्या अडीअडचणीला ते धावून जात होते. त्यापेक्षाही जास्त हानी झाली कुटुंबाची. छोटंसं लेकरू आणि वयोवृद्ध आईवडील, प्रचंड मोठी हानी ही कधीच आता भरून निघणार नाही आहे.
दादा, काल रात्रीच आणखीन एक माजलगाव तालुक्यात हत्या झाली आहे. कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
हो, पुन्हा जर अशा हत्याच व्हायला लागल्या तर कायदा सुव्यवस्थेवर लक्ष गृहमंत्र्यांनी ठेवायलाच पाहिजे. अशी परिस्थिती येऊ नाही द्यायला पाहिजे. मला वाटतं आगे परिवाराशी सुद्धा मुख्यमंत्री बोललेत वाटतं की ते न्याय देतील, बोललेत का?
ऑनलाईन ऑनलाईन मंत्री.
हां, ते पण बोललेत की न्याय देईल शंभर टक्के. आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्रीच बोलले म्हणल्याच्या नंतर न्यायाच्या प्रतीक्षेत तर कुटुंब आहेच आणि न्याय तर मिळणार. आम्ही तर आहेतच. मला वाटतं दादा पण या मतदारसंघाचे प्रतिनिधी, दादा पण प्रकाश दादाजीसुद्धा ते सुद्धा येऊन गेलेत. त्यांचे आज मला वाटतं ते सभापती आले. सगळेच लोक सोबत आहेत, त्यातलं राजकारण फाजकारणाचा विषय नाही.